Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आपण आज बघत आहोत Day eleven, म्हणजेच जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस जे करत आहोत त्यातील आहे अकरावा दिवस. ओके, तर अकराव्या दिवसामध्ये जे काही टास्क आहे ते आता आपण बघणार आहोत. त्या अगोदर प्रकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स जे दिले आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला टास्क करण्यासाठी इझिली जाईल. ओके, तर इथे अकराव्या दिवसाचे जे काही पॉईंट दिले आहे लेखिकेने ते मी तुम्हाला महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते सांगत आहे. तर अकराव्या दिवसामध्ये जादुई सकाळ, ओके, हे प्रकरण आहे, त्यामधील टास्क मी व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. जादुई सकाळ. तुम्ही जिवंत आहात, तुम्हाला विचार करता येतो, आनंद होतो, प्रेम करता येते. रोज सकाळी जागे होताना या सर्व गोष्टी किती विशेष आहेत याची जाणीव करा. इथे रोमन सम्राट मार्कस आरोलियस एकशे एकवीस ते एकशे ऐंशी इसवी सन पूर्व आहे. ओके, तर सुरू होणारा दिवस जादूने भरलेला असावा याची हमी आपल्या स्वतःलाच द्यावी लागते. तर ती जादूने कसं भरता येईल? जेव्हा आपण ग्रेटफुल होतो, जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो, तर ते दिवस जो आहे तो व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सी जशी आपली हाय होत जाते तर तो दिवस जादूने भरलेला जातो. तर ओके, तर तुमची सकाळ म्हणजेच कृतज्ञतेने भरून टाकायचं आहे. तर कशी भरायची हे सुद्धा यामध्ये सांगितलं आहे. <coughs> सॉरी, तुम्ही कृतज्ञतेचा जेव्हा तुमच्या सकाळचा नेहमीच्या दिनक्रमात नित्यक्रमात समावेश कराल तेव्हा जा तिच्या जादूचे फायदे संपूर्ण दिवसभर तुम्हाला जाणवतील आणि दिसून सुद्धा येतील. जेव्हा आपण सकाळला उठतो, उठता क्षणी आपल्याला जसं आपण डोळे खोललं की लगेच उठून बसायचं आणि आजचा जो दिवस मिळाला आहे त्यासाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे की thank you so much universe की आजचा नवीन दिवस मी बघू शकले आणि मी आजचा दिवस जगू शकत आहे, त्यासाठी thank you so much या पद्धतीने आपल्याला म्हणायचं आहे. ओके, कारण प्रत्येक सकाळ ही उपकृत होण्याच्या, आभार मानण्याच्या अनेक संधी ह्या भरभरून देत असते. आणि कोणत्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची यावर तुमच्या मनाचं लक्ष केंद्रित झालं की हानिकारक आणि निगेटिव्ह विचार तुमच्या मनात यायला जागाच उरत नाही. कारण आपण जेव्हा कृतज्ञतेमध्ये राहतो तर फक्त आपला फोकस याकडे असतो की आपल्याकडे काय उपलब्ध आहे, कुठल्या गोष्टी उपलब्ध आहे त्याकडे फोकस जातो आणि जे आपल्याकडे नाही आहे तर ते जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करत आहोत तर ज्या गोष्टी नाही आहे त्यासुद्धा यायला तयार होत असतात. म्हणून आपण निगेटिव्ह विचार हे करत नाही जेव्हा आपण कृतज्ञतेमध्ये राहतो, राईट.
तर या कृतीमुळे तुमचा पुढील दिवसभराचा कालखंड चांगला जात असतो. अगदी आनंदाची आणि आत्मविश्वासाची भावना तुमच्यात निर्माण होणं चालू होऊन जाते आणि तेव्हाच अगदी तुमच्या डोळ्यांपुढे जाडू जादू घडताना दिसते. आणि नवीन दिवस जेव्हा आपल्याला मिळालेला आहे, आपण कृतज्ञता व्यक्त करत आहोत नव्या दिवसासाठी. आज तुम्ही जेव्हा जागे व्हाल तेव्हा कुठेही जाण्यापूर्वी, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी, कुठल्याही गोष्टीला हात लावण्यापूर्वी, स्पर्श करण्यापूर्वी मी आभारी आहे असे शब्द बोलायचे आहेत. आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. जिवंत आहात आणि तुम्हाला आयुष्यातील आणखी एक दिवस युनिवर्सने देण्यात आला, त्याबद्दल तुम्ही आभार मानायचे आहे. याबद्दल विचार करा. म्हणजेच आपण जेव्हा खरोखरच याबद्दल विचार करतो तेव्हा जाणवतं की सकाळी उठल्या उठल्या दुसरा दिवस मिळाल्याबद्दल आपण आभार मानत नाही असं आपल्यापैकी कोणीही सापडणं हे कल्पनेपलीकडचंच आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की नवीन दिवस हा एवढा काही महत्त्वाचा नाही, तर तुम्ही फक्त तो एक दिवस चुकवून बघा. तुम्हाला कितीही झोप आलेली असो किंवा घड्याळाच्या गजराने कामासाठी तुम्हाला उठवलेला असो किंवा आठवड्याच्या शेवटच्या सुट्टीत तुम्ही झोपला असाल, काहीही असो, या क्षणी तुम्ही झोपेतून जागे होणे तेव्हा तुम्हाला मिळालेल्या आणखी एक दिवसासाठी आभारी मानायची आहे. तर आता आपण सकाळी उठल्यानंतर कशा कशासाठी आभार मानू शकतो हे इथे सांगितलं आहे. तर सकाळी उठल्यानंतर अनेक गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करू शकतो. ती म्हणजे चांगली झोप लाग रात्रीला आपण चांगला झोपू शकलो, शांत झोप लागली. कित्येक लोक असं विचार कराल की रात्री झोपू सुद्धा शकत नाही आणि त्या झोपेसो झोपेसाठी सुद्धा गोळ्या खाऊन ते झोपत असतात. म्हणून आपण रात्रीला चांगल्या प्रमाणात झोपू शकलो यासाठी तुम्हाला ग्रेटफुल व्हायचं आहे. रात्री चांगली झोप लागल्याबद्दल आभारी आहे म्हणा. तुमच्याकडे झोपण्यासाठी बिछाना, गादी, चादर, उशी, पांघरून असण्या इतके तुम्ही भाग्यवान आहात का? तर भाग्यवान आहात का? जर ह्या गोष्टी आपल्याकडे आहेत म्हणजे आपण भाग्यवान आहोत. कारण असे तुम्ही कित्येक रस्त्यापलीकडे झोपलेले व्यक्ती बघत असणार ना, त्यांच्याकडे बिछाना असतो ना पांघरायसाठी काही असते, काहीतरी जे घेतात गोळा करून आणि पांघरतात, म्हणजेच फाटकं तुटकं जे काही मिळेल त्यामध्ये ते समाधान मानून घेत असतात. तर आपल्याला घर आहे, त्यामध्ये छ त्या घरामध्ये सुरक्षित आपल्याला एक गादी, बेड आणि व्यवस्थितरित्या कंबल्स हे कपडे आहेत आपल्याकडे, म्हणजेच आपण काय आहोत, भाग्यवान आहोत. तर आणि तुमच्याकडे स्नानगृह आहे काय? प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला धन्यवाद म्हणायचा आहे, आभारी आहे म्हणायचं आहे. तुमच्याकडे झोपण्यासाठी जो बिछाना, गादी, चादर, उशी, पांघरून असण्या इतके तुम्ही भाग्यवान आहात का? तर होय, आपण भाग्यशाली आहोत. सकाळी उठल्यानंतर जमिनीवर पाय टेकवता त्या क्षणी आभार मानायचे आहे. तुमच्याकडे स्नानगृह आहे, आभारी माना. प्रत्येक सकाळी नळाची तोटी फिरवली की लगेच तुम्हाला ताजं स्वच्छ पाणी मिळतं का? जर मिळत असेल किंवा जे कोणतं पाणी आहे त्यासाठी तुम्हाला धन्यवाद मानायचा आहे. मी आभारी आहे अगदी हृदयातून मानायचं आहे. अनेक लोक संपूर्ण देशभरात खड्डे खणून पाईपलाईन टाकून संपूर्ण शहरातून सगळ्या रस्त्यांच्या कडेने फिरवून ते घरापर्यंत आणतात आणि म म्हणूनच नळाची तोटी फिरवली की तुम्हाला तुमचे सुंदर ताजे थंड किंवा गरम पाणी मिळते, त्याबद्दल तुम्हाला आभार मानायचा आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही टूथपेस्ट वापरता, सर्वच लोक वापरतात, टूथपेस्टपर्यंत पोहोचता, त्यासाठी आभार माना, कारण त्याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात इतक्या आनंदानं होणारच नाही. टॉवेल, साबण, आरसा आणि स्नानगृहातील प्रत्येक गोष्टीचे आभार माना, कारण सगळ्यांनी तुम्हाला चांगले होण्या चांगले जागे होण्यासाठी, ताजेतवाने वाटण्यासाठी आणि येणाऱ्या दिवसासाठी तयार होण्यासाठी मदत होत असते, त्यासाठी आभारी माना. जेव्हा जेव्हा आपण एक सरळ सरळ रूट बनवून जगायचा आहे, आपला रूल एक बनवायचा आहे की सकाळी उठलं बरोबर आपण जो दिवस बघत आहोत, जो सूर्यप्रकाश आपण घेत आहोत, जे थंड वारा आपण घेत आहोत, नैसर्गिक वा वारा जो चालू आहे ते घेत आहोत, आपण ऑक्सिजन घेत आहोत, त्यासाठी आपला आणि सुदृढ आरोग्य आपल्याला आहे. आपण आज जागू जागे होऊ शकलो, स्नानगृहापर्यंत आपण चालू शकत आहोत, त्यासाठी आपल्याला धन्यवाद मानायचा आहे, आभार मानायचा आहे. जेव्हा जेव्हा आपण ह्या जमिनीवर पाय टाकतो तेव्हा तेव्हा आपल्याला धन्यवाद मानायचा आहे. एक रूल बनवायचा आहे की सकाळी उठल्यापासून तर सकाळ म्हणजे ज्या गोष्टीला आपण झोपेपर्यंत हात लावतो, स्पर्श करतो, त्यासाठी मनातल्या मनात का होईना किंवा मोठ्याने का होईना आभारी आहे हे शब्द म्हणायसाठी सेकंदसुद्धा नाही लागत. तर आभारी आहे, अगदी मनपूर्वक आभारी आहे असं जेव्हा म्हणतात तर तो दिवस जो आहे तो मॅजिकली घडून जात असतो. ओके, तर प्रत्येक गोष्टीसाठी मी आभारी आहे असे म्हणा. तुमच्याकडे चप्पल, बूट काही ना काही आहे, त्यासाठी तुम्ही नशीबवान आहात. कित्येक लोक बघा की त्यांच्याकडे चप्पल बूटसुद्धा नसतं, इतकी गरीब परिस्थिती असते. ओके, म्हणून तुम्ही नशीबवान आहात, प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे आहे, तर त्यासाठी तुम्हाला ग्रेटफुल व्हायचं आहे. ज्यांच्याशिवाय आयुष्याची जरा कल्पना करून बघा, म्हणजेच चप्पल बूट जर नसेल तर त्याशिवाय आयुष्याची जरा कल्पना करून बघा. म्हणूनच चप्पल किंवा बुटांनाही आभारी म्हणणे आवश्यक आहे. कडकडत्या उन्हामध्ये जर आपण विना चप्पल चालू शकतो का, किती वेदना होतात, किती आग होते पायांना. म्हणूनच आपल्याला ते चप्पल आपल्या पायाचं तळव्यांचं संरक्षण करते, त्यासाठी आपल्याला आभार मानायचा आहे. नव्या दिवसाबद्दल असा विचार करताना मला नेहमीच आनंद होतो. एक नवा प्रयत्न, एक नवी सुरुवात. या सकाळच्या वातावरणामागे कदाचित जादूमयी गोष्ट आपली वाट पाहत आहे असं वाटतं. असं जे बी प्रिस्टले लेखक आणि नाटककार आहेत, त्यांचा हा थॉट आहे. तर आपल्याला सकाळपासून एकाग्र चित्तेने कृतज्ञतेचं आचरण करायचं आहे. सकाळी तुम्ही उठता, टूथब्रश करता, चहा, कॉफी, फळांचा रस, नाता नाश्त्यासाठी तुम्हाला आभार मानायचा आहे. सकाळची सुरुवात जेवढी आनंदी झाली दिवसभरासाठी तेवढी एनर्जी त्यामुळे तुम्हाला मिळाली. नाश्त्यामुळे, फळामुळे, रस फळांच्या रसामुळे, ज्यूसमुळे, नाश्त्यासाठी वापरण्यात आलेला refrigerator, car, gas oven, roaster, coffee तयार करण्याचे भांडे, चहाची केटली यांसारख्या सर्व साधनांबद्दल तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मी आभारी आहे असं म्हणायचं आहे. प्रत्येक आपण चालू शकत आहोत, फिरू शकत आहोत, बोलू शकत आहोत, कंठ आहे आपल्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी. जे काही टूथपेस्ट आहे, ब्रश आहे, चहा, कॉफी, फळं, अन्न, सर्व गोष्टीसाठी आपल्याला सकाळपासून कृतज्ञता फील करायचं आहे. त्यानंतर आहे डे अकराचा टास्क, जादूची कृती क्रमांक अकरा. तर जादूची सकाळ म्हणजेच आपण कशा पद्धतीने करत आहोत ते यामध्ये टास्क आहे. उद्या सकाळपासूनच तुम्हाला म्हणजे सॉरी आजपासूनच तुम्हाला इथे दिलेलं आहे, त्यासाठी उद्या निघाला. तर आपल्याला आजपासूनच जेव्हा आपण सकाळी डोळे उघडले की त्या क्षणी आपल्याला ग्रॅटिट्यूड चालू करून द्यायचं आहे. ओके, तर नव्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा झोपेतून जागे होता तेव्हा कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आभारी आहे हे शब्द जादूचे उच्चारा. तुम्ही डोळे उघडल्यापासून सर्व जामा निमा करून तयार होण्यासाठी ज्या प्रत्येक गोष्टीला स्पर्श केला आणि तिचा वापर केला त्या प्रत्येक गोष्टीला मनातल्या मनात आभारी आहे असं म्हणा. आपण माझी एक सवय आहे की जो मॅजिक स्टोन घेतलेला आहे त्याला रात्रीला जे काही दिवसभरामध्ये चांगलं घडलं ते सांगून मी उशीच्या खाली ठेवून देते. मी जसेही डोळे उघडले तो स्टोन हातात घेते आणि प्रत्येक मी आज उठले, सकाळी सूर्यप्रकाश घेऊ शकत आहे, आज नवीन दिवस बघायला मिळाला, खूप अशा गोष्टींसाठी तो मॅजिक स्टोन हातात घेऊन सुद्धा मी आभार मानत असते. किंवा मॅजिक स्टोनला जरी साईडला ठेवलं तरी हृदयावर एक हात ठेवून अगदी मनापासून कृतज्ञता फील करते. तसंही तुम्ही करू शकता. ओके, तर तुम्ही डोळे उघडल्यापासून सर्व जामानिमा करून तयार होण्यासाठी ज्या काही प्रत्येक गोष्टीला स्पर्श केला आणि त्याचा वापर केला त्या प्रत्येक गोष्टीला मनातल्या मनात आभारी आहे असं म्हणा. त्यानंतर आपल्याला डे वनची प्रॅक्टिस इथे सुद्धा आहे की आपल्याला दहा ग्रॅटिट्यूड लिहून काढायचे आहे कारणासहित. तुमच्या वरदानांची गणती करा, दहा वरदानांची एक यादी बनवा, त्या तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी परत एकदा वाचा. प्रत्येक वरदान वाचल्यानंतर शेवटी आभारी आहे आभारी आहे असं तीन वेळा लिहून जेवढं शक्य होईल तेवढं कृतज्ञता व्यक्त करा. आणि आज रात्री झोपण्या झोपेला जाण्यापूर्वी झोपण्यापूर्वी जादूचा दगड हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे शब्द वापरून त्या मॅजिक स्टोनला सांगा. ओके, तर हा झाला डे अकराचा task. Thank you so much. तुम्ही शांतपूर्वक ऐकून घेतलेत आणि टास्क करत आहात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी तुमची खरोखर कृतज्ञ आहे, त्या गोष्टीसाठी आभारीसुद्धा आहे. Thank you so much. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही एक सबस्क्राईब जेव्हा करता तेव्हा आम्हाला मोटिवेशन मिळतं, अप्रिशिएशन मिळत असतं. त्यासाठी तुम्ही जरूर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एक शेअरमुळे लोकांच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण घेऊन येते, त्यांच्या चेहऱ्यावर हॅपीनेस येतो आणि तुम्ही एक तुमची व्हॅल्यू क्रिएट करत असता. तर त्यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनासुद्धा कृतज्ञतेचं जे काही फायदे आहेत ते त्यांनासुद्धा कळले तर त्यांचीसुद्धा लाईफ चेंज होण्यात मदत होत असते. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि जरूर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.